हे बघा मित्रांनो, हे श्रीदेव karendekhol मंदिर म्हणजे ते चाळ्याचं देवस्थान आहे. हा जो रस्ता गेला आहे तो सरळ मालवणला गेला आहे आणि मालवणला जाणारा रस्ता म्हणजे आपण जर समजा मालवणला जातो आहे तर लेफ्ट हँड साईडला मातीचा रस्ता आहे असा बघा. ह्या रस्त्याने सरळ जायचं आहे, पण आलात तर दिवसाचे या, रात्रीचे येऊ नका, कोण भेटणार नाही. आणि हा रस्ता जातो सरळ वेंगुर्ला, आरवली वगैरे टाक वगैरे गाव आहे त्या साईडला. तर मित्रांनो अशी वाट आहे जे आपण चाळ्याकडे जातो आहे. बघूया कोण ग्रामस्थ वगैरे आहेत का तिथे, जाणून घेऊया तिथलाही इतिहास. चाळ्याचं कडक देवस्थान आहे, मोचेमाड गाव आहे. मोचेमाड ना, मोचेमाड गाव आहे आणि त्या गावात असलेलं हे चाळ्याचं कडक देवस्थान आहे. आज तिथेही आलो आहे, तालुका वेंगुर्ला. घनदाट जंगल आहे. बघूया कोण भेटतायत का ना. मस्त फोर व्हीलर येऊ काय हरकत नाही, बाईकने बाबांनो येऊ नका कोणी. अगदी खतरनाक रोड आहे, स्लिप होऊ शकते बाईक. त्याच्यामुळे आम्हीसुद्धा बाईक वर लावली आणि आता चालत चाललो आहे खाली, गीता आणि मी. म्हणजे हायवे टच मातीचा रोड आहे, पटकन लक्षात येत नाही, छोटंसं बोर्ड आहे तिथे. तर मित्रांनो असा हा रस्ता चालून आल्यानंतर इथे बघा मंदिर आहे, सुंदर आहे, बहुतेक चाळ्याचंच देवस्थान असेल. आम्ही फर्स्ट टाईम आलो आहे, बघूया देवस्थानात कोण कोण आहेत का. असा उतार लागतो, त्यानंतर लेफ्ट हँड साईडला रस्ता गेला आहे. इथे कोणाची तरी मर्सडीज उभी, हा मर्सडीज कोणीतरी उभी करून ठेवली आहे. बघूया ग्रामस्थांपैकी कोण भेटतं का. बघा मंदिर, छोटंसं मंदिर आहे पण सुंदर सजवलं आहे. हे बघा नमस्कार मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज वेंगुर्ला येथे मोचेमाड गाव आहे, तिथे असलेलं karendekhol Chala म्हणजे देवस्थान आहे. आज तिथे आलो आहे. पालकर काकांना पण बोलवलं आहे, ते पण आता येत आहेत. ह्या चाळ्याचा संपूर्ण इतिहास त्यांच्याकडनं जाणून घेऊया. राईत असलेलं हे देवस्थान आहे आणि चाळा म्हटला तर असे जास्त करून राईत असतं. राईत म्हणजे जंगलामध्ये खूप म्हणजे तो आता प्रवास तुम्हाला दाखवीन मी की अशा कठीण रस्त्यातनं चालत चालत आम्ही खाली आलो आहे, तिथनं बाईकही येत नाही. इथपर्यंत पोचलो आहे. हा खूप महत्त्वाचा असा चाळा आहे की जो तुमच्या खूप कामी येईल. काकांकडनंही जाणून घेऊया आपण संपूर्ण की ह्या चाळ्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची कामं होतात, कौल लावले जातात का, वारं येतं त्याचं वाऱ्यासूत्राचं काय काम आहे, हेही जाणून घेऊया. आणि ह्या जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपला होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज श्रीदेव karendekhol Chala असं हे देवस्थान आहे आणि खूप अत्यंत कडक असं जागृत देवस्थान आहे. तर आपल्यासमोर बसले आहेत पुनाजी पालकर काका, ह्या गावचे ग्रामस्थ आहेत, मानकरी आहेत आणि त्यांच्याकडनं जाणून घ्यावे या चाळ्याचा इतिहास. तर काय सांगाल काका?
हे जागृत देवस्थान आहे पूर्ण, कारण रात सकाळचे कौल लागतात, प्रसाद लागतात चाळ्याला आणि ते बत्तीस लागतात कौल, बत्तीस बत्तीस कौल लागतात.
अच्छा, बत्तीस कौल. मोठ्याने बोला जरा.
लोक येतात सकाळचे, गर्दी असते, त्यांची कामं करतात. गावकर येतात, गावकर त्यांची कौल लावून कामं करतात. आणि ते द देवस्थान म्हणजे एकदम कडक, म्हणजे काय रात्रीच्या इथे कोण नाही, थांबतच नाही.
कोण म्हणजे थांबतच नाही, कारण का?
सात वाजले की कोण नाही, चाळेघर असल्यामुळे, चाळेघर देवस्थान असल्यामुळे थांबत नाही.
अच्छा. आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे इथे नवस बोलले जातात, म्हणजे लोक काय नवस बोलतात?
न कोण केळी बोलतात, कोण सांगड बोलतात कोंब्याचे, किंवा कोंबा नारळ बोलतात, गोड पदार्थ म्हणून साखर पेढे वगैरे असं सगळं चालतं.
ओके.
आजारी म्हणजे काय, कोणते काहीतरी काम होत नाही जमीन जाग्याचे, तर ते आपण नवस बोलायचा, गाऱ्हाणं घालतो. त्यांचे कोणते कामं होत नाही ना, कोणते जमिनीचं किंवा कोणतं हे जमीन किंवा हे बाकी लग्न ठरत नाही किंवा मूलबाळ होत नाही, असे प्रकारचे बरेचसे शीतपणाचे माणूस येतात, असे बरेचसे लोक येतात.
हं. आणि असे किती जणांना नवस म्हणजे प- देव पावला आहे आणि त्यांनी येऊन नवस फेडला, असा तुमचा काय अनुभव आहे?
आमचा अनुभव खूप आहे, कारण बरेचसे लोकांनी येऊन नवस फेडलेला आहे आणि खवणा मिवणा लांबपर्यंत मालवण वगैरे इकडचे लोक येतात, सावंतवाडीचे येतात, हा महाराष्ट्रातले लोक येतात.
हं. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातनं लोक. आणि ह्या चा चाळ्याच्या देवस्थानाला साधारण तुमच्या माहितीप्रमाणे किती वर्ष झाली आहेत?
आम्हाला इथे आणून ठेवलं ते पण आमचे तीन पिढ्या गेल्या इथे.
अच्छा, तीन पिढ्याच्या अगोदरपासून ते देवस्थान.
हा अगोदरपासून देवस्थान आहे.
अच्छा. आणि अ, ह्याचे काय अ, असे उत्सव वगैरे काय होतात?
उत्सव वगैरे काय नाही, फक्त वाढदिवस एक साजरा करतात, वर्धापन दिन म्हणा, ब्राह्मण भोजन दुपारचं करतात आणि संध्याकाळी गावात पूजा असते.
हं. हं. हं.
mochemad गावमध्ये देवस्थान आहे ना, गिरोबा मंदिर स्वयं, त्या देवळात त्याची पूजा बांधतात, तिकडे कार्यक्रम करतात.
हं. हं, हं. हं.
रात्रोत्सव इथे काही नाही, कारण सात वाजल्यानंतर इथे कोण थांबत नाही, एवढं जागृत देवस्थान आहे.
अच्छा. आणि पण स हां हां. अच्छा. आणि
नाही, सकाळी आम्ही लावतो, पण ते स- संध्याकाळी सात वाजेपर्यंत ती जाते, आठ वाजेपर्यंत.
म्हणजे नंतर रात्रभर काळोखात देवस्थान आहे, कारण चाळ्याचं देवस्थान आहे.
का हां चालेल, लाईट वगैरे काही नाही.
आणि ओके ओके. आणि अ, साधारण समजा एखाद्या भाविकाला, भक्ताला अ, इथे नवस बोलायचं असेल की बाबा मला नवस बोलायचं आहे माझा.
हां, त्याने भाविकांनी सांगायचं आपलं बाबा अमुक काम आहे किंवा मूलबाळ होत नाही किंवा आजारी आहे, असं सांगितल्यावर आम्ही नंतर कौल लावतो किंवा उभं सांगणं देतो, सांगण्याला तो पावतो, तो केळी वगैरे काहीतरी नारळ वगैरे ठेव म्हणा सांगतो.
हं. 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 अच्छा, पण ओके. आणि तुमचा मोबाईल नंबर वगैरे काय आहे?
आहे.
हां, तर मी अ, काका पालकर काकांचा नंबर देतो आहे. जर अधिक माहिती हवी असेल किंवा तुम्हाला नवस बोलायचं असेल, कुठल्याही प्रकारचा कौल लावायचा असेल तर पालकर काकांना क कॉन्टॅक्ट करा. मी त्यांचा मोबाईल नंबर देतो आहे, स्क्रीनवर पण दिसेल, डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो आहे. अधिक माहितीसाठी काकांना फोन करा आणि संपूर्ण इथला चाळ्याचा इतिहास किंवा जी जागरूकता आहे किंवा महिमा आहे तो त्यांच्याकडनं तुम्ही जाणून घेऊ शकता, कौल लावून घेऊ शकता. आणि काका काय सांगाल की ह्या देवस्थानाचं आणि काय असं आहे पंचक्रोशीत की हा कशा प्रकारे म्हणजे लोकांना पावतो आहे?
बऱ्याच प्रकारे पावतो किंवा कोणते झपाटलेली भूतं वगैरे असतात ते पण इथे काढतात.
हं. म्हणजे भूतं वगैरे लागलेले असेल तर ते निघतात काय पण?
हो, ते निघतात. वारं एक पुरमाराचं आहे आणि चाळ्याचं आहे वारं.
हं.
इथे वारी पण येतात, पण ते पुरमाराचं वारं जसं जर कोणती अडचण असली किंवा कोल नसले तर पुरमाराचा वारं उभे करतो आणि ते वारं मग त्यांना सगळं काय आहे ते सांगतात.
ओके. म्हणजे डिटेल उत्तर देतं की काय प्रॉब्लेम आहे.
हां, देते डिटेल, हां प्रॉब्लेम आहे किंवा तुम्हाला भगत भाषेत देवपान आहे किंवा काय आहे ते सर्व वारं सांगतं.
म्हणजे जर समजा कोणा हं, हं. सांगतं. आणि समजा एखाद्यावर काही करणी कर्तृत्व केलेली असेल किंवा वाईट विद्या काय काळी विद्या केलेली असेल, सगळं डिटेल सांगतं.
हो, ते पण सांगते वारं, डिटेल सांगतो.
तर कोणी सांगितलं तरच वारं उभे करतो, नाही तर वारं उभं करत नाही.
म्हणजे कोणाची कामं असली तर, आणि ते वारं उत्तर संपूर्ण देतं की नक्की प्रॉब्लेम काय.
असले तर. हो, समजून. हां, काय आहे ते.
अच्छा. आणि आता हे देवस्थानाची जरा प्रत्येकाची मला नावं ओळख करून द्या आणि त्याशिवाय बाहेर जी पातोळी बोललात तुम्ही ती, आणि जवळजवळ राईत असलेलं देवस्थान आहे.
हो, राईट, जंगलातच आहे, तिथे आजूबाजूला कोण नाही.
तर मित्रांनो मी हां तर मित्रांनो हे पूर्ण राईत असलेलं चाळ्याचं देवस्थान आहे आणि देव karendekhol असं या देवस्थानाचं नाव आहे. अत्यंत जागृत असलेलं असं वेंगुर्ल्याचं देवस्थान आहे. तर काकांकडनंही जाणून घेऊया की काका जर इथे भक्तगणांना यायचं आहे तर ते कसे येऊ शकतात
ते फोन करून येऊ शकतात.
इथे? आणि हं.
आणि ते जे गावकर आहेत ना, ते दोघ तीन जण येतात सकाळ दुपार संध्याकाळ, त्यांचे मोबाईल नंबर आहेत, ते प त्यांना फोन करतात आणि मग कौल लावतात.
हं. ओके, कौल लावले जातात. आणि समजा एखाद्याला खूप लांबचा माणूस आहे पण तो इतके येऊ शकत नाही, तर त्यांना फोटो बघून किंवा तिकडनं नामस्मरण केलं तर नवस होतो काय?
नाही होत, नाही, स्वतः येऊन द्यायचं, स्वतः यायचं.
नाही होत, इथे स्वतः यावं लागतं. तर मित्रांनो इथे अशी बरीच देवस्थानं आहेत, मी त्याच्यात दाखवलेलं आहे की तुम्ही फोटो बघून किंवा व्हिडिओ बघूनसुद्धा तिकडनं हाक मारू शकता. पण हे देवस्थान असं आहे, ह्या देवस्थानाला यावंच लागेल. तुमचा जो नवस असेल, काय प्रॉब्लेम्स असतील तर इथे ते सॉर्ट आउट होतील, किंवा अनदर त्यांचा कोण माणूस आला वेगळा आणि त्यांनी नवस बोलला तरी चालतो.
हो, चालतं.
तर तुम्ही समजा येऊ शकत नसाल तर एखाद्या माणसाला सांगू शकता की तुम्ही जाऊन तिथे माझा हा नवस बोला, तरीही तुमची कामं होतील. आणि जे काय काकांनी सांगितलं आहे की वारी येतात ती तुमचं संपूर्ण उत्तर देतात की नक्की प्रॉब्लेम काय अडकला आहे कुठे, त्याच्याबद्दलची जाणकारी काकांकडनं आपण संपूर्ण जाणून घेतलेली आहे. काकांचे खूप आभार मानतो, कारण आज दुपारची वेळ आहे आणि काका अत्यंत बिझी होते कामात, तरीसुद्धा ते बिचारे माझ्यासाठी आलेले आहेत. तर होय महाराजा ब्लॉगतर्फे काका तुमचे खूप खूप आभार. तसंच मित्रांनो माझ्या चॅनलचा पहिला अनुभव असा आहे की संदीप म्हणून नाव आहे त्यांचं, सरनेम मी घेत नाही कारण त्यांनी माझं नाव घेऊच नको म्हणून सांगितलेलं आहे. तर त्यांनी एवढी दिलदारकी दाखवून माझ्यासाठी खूप प्रेमाचे शब्द पण बोलले. गव्हर्नमेंट सर्वंट पण आहेत ते, पोलीस खात्यात आहेत. आणि त्यांनी मला तर ॲक्च्युली सांगितलं आहे की तुम्ही कायच माझं डिक्लेअर करू नका, पण त्यांनी येताना माझ्या चॅनलसाठी म्हणून डोनेशन म्हणून पाच हजाराची त्यांनी मला देणगी दिलेली आहे किंवा एक सेवा म्हणून त्यांनी सांगितलं आहे. त्याशिवाय मला सांगितलेलं आहे की कुठेही अडचण आली, काय आलं तरी पैशासाठी किंवा आर्थिक व्यवहारासाठी तुमचा हे व्हिडिओ थांबता नाही आणि सतत तुमचे असे देवदिकांचे व्हिडिओ येत आहेत, ते आम्हाला बघून खूप बरं वाटतं आहे. तर अशा संदीप साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो. त्यांना उदंड आयुष्य लाभून दे. आणि त्यांचेही काय प्रॉब्लेम असेल तर आज अशा चाळ्याकडे आलो आहे की जो जबरदस्त चाळा आहे, राईतला चाळा आहे, तर त्यांचाही मी मनोकामना पूर्ण होण्यासाठी काकांना विनंती करेन की त्यांचाही गाऱ्हाणं इथे घाला.
आणि तुम्ही जर ह्या साईडला आलात वेंगुर्ला साईडला तर नक्की या देवदर्शनाला या. अत्यंत कडक असा हा चाळा आहे आणि काकांचा नंबर देतो आहे, जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून येता येत असेल तर त्यांना फोन करा आणि या. आज ते मी उशिरा आल्यामुळे ते मला भेटले नाही किंवा ते सकाळी किंवा संध्याकाळी असतात, पण मला आता परत जाऊन पुढचं शूटिंग करायचं आहे, त्याच्यामुळे आज ते भेटले नाहीत. तरी पण त्यांचेही सगळ्यांचे मी ह्या मान्यवरांचे आभार मानतो, ह्या ग्रामस्थांचे आभार मानतो की इथे आल्यानंतर पालकर काकांनी मला ह्या देवस्थानाची संपूर्ण माहिती दिली. तुम्ही ह्या साईडला आलात तर नक्की या. काका धन्यवाद, खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर काका इथले साधारण गुरव किंवा मानकरी कोण कोण आहेत?
अशोक नारायण गावडे मी पहिला मानकरी.
ओके.
दुसरा दुसरा राजसत्तेचा आहे,
हं.
राजसत्तेचा सोनू गावडे.
हं. हं.
तिसरा उगावते आहे,
अच्छा,
उगावतेचं नाव सांगू, ज्ञानेश्वर गावडे.
सांगा बिंदास काय. हं.
आणि पाचवा वसंत गावडे मानकरी.
अच्छा, हे मानकरी आहेत. अच्छा, या चा पाची मानकऱ्यांचे मी खूप आभार मानतो आहे आणि ते भेटले नाही, माझी अजून मजा आली असती या व्हिडिओला की ते लोकं भेटले असते अजून माहिती मिळाली असती, पण मा वेळेअभावी मला थांबता येत नाही, कारण पुढच्या शूटला जायचं, सगळ्यांना टायमिंग दिलेलं आहे. तर त्याबद्दल मी क्षमस्व ह्या सर्व पाची मानकऱ्यांचे आणि काकांचे आभार मानतो की त्यांनी मला संपूर्ण इतिहास इथले संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याशिवाय आपण आता दा देवस्थानाचीही माहिती करून घेऊया की प्रत्येक देवस्थानाला काय नाव आहे तेही जाणून घेऊया.
हे वास्तुपुरुष आहे.
वास्तुपुरुष, ओके.
हां, हा ब्राह्मण आहे,
त्याच्यानंतर हे ब्राह्मणाचं देवस्थान आहे मित्रांनो.
देवस्थान आहे.
ओके.
हे गावड्याचं देवस्थान आहे, गावडे
गावडेवस, हे हे बघा मित्रांनो, हे गावड्यांचं देवस्थान आहे म्हणजे गावडेवस.
गावडे. हा पुरमार मेन वारा पुरमाराचं पुरमार
हा हे बघा, हे मेन वा पुरमाराचं वारा आहे. हे संपूर्ण पुरमाराचं वारं म्हणजे हे पाषाण, पाषाणात असलेलं देवस्थान आहे.
हे पाषाण आहे.
त्यानंतर हा चाळ्याचं देव करणेखोल, हा मित्रांनो करणेखोल चाळा आहे, हे चाळ्याचं देवस्थान आहे.
हा चाळा करणेखोल. हा देव ह्याचं पण वारं वगैरे होतं.
ओके. आणि ही
हे पाच तत्व आहेत.
पाच तत्व, तर ही मित्रांनो पाच तत्व आहेत.
हां, ही पाचही पंचायत आहे ना.
पाचही पंचायत पंचायतना, ही पाचही पंचायतना आहेत.
हां, पंचायत ही आमची पातोळी आहे.
हं.
त्या पातोळीवरती कोणतं सांगणं बघणं असलं ना, मगर भाषेन किंवा काय, तर हे पानपाकळी इथे ठेवतो, सांगणं करतो आणि मान वागवतो.
हं.
किंवा कोणतं नवस असला कोमन आला तर पण इथे देतो. किंवा वडे सागोती असते, वडे आणि सागोती घालतो. कोणताही नवस असला तर इथे मानव.
म्हणजे फेडला पण जातो आणि केला पण जातो.
हां, मानव आधी गाऱ्हाणं घालतो.
हं.
कोणतं त्याचं काम झालं की तो आणून तिथे वडे सागोती घालतो.
Okay okay.
पण ती वडे सागोती आम्ही बनवतो.
हं, हं. तुम्ही बनवता.
तो हा ते खर्च देतो.
अच्छा, म्हणजे तुमच्या हातूनच ती व्हायला पाहिजे.
हां, व्हायला पाहिजे, बाहेरच्याकडनं नाही.
ओके ओके.
हे बघा मित्रांनो, ही आहे पातोळी. ही पातोळीचं देवस्थान आहे, तिथेही आहे.
सुरुवात कर. देवा
कणेकोलच्या चाळ्या बाबा रामेश्वर ना भूतनाथ सातेरी गावडो बालगावडी कणेकोचो चाळू रथा चाळू आजोबा कोतोबा सांग ना आज कणेकोलच्या चाळ्या तर संदीप तर समर्थ आज समर्था कार्य होणार ना तर समर्था हे घटके वाचून त्या लेकराचा आपला चांगला येऊ नये त्या लेकराचा समर्थ कार्य होऊन समर्थ हे तुझ्या पाया गेल्यानंतर सगळ्या कार्य झाल्यानंतर तुझ्या पाया येऊन तुझ्या समोर करणे कोमे कोमेचं मान तुका आपलं देईन.
येऊन आपले कोम कोमेनाला तो आपलं मान.
त्या लेकराकडे कोणी भायला भुतला कोणी काय समोर केलेला असला त्याचा घांगड्या सोडूचा लेकराचा समोरचा चांगल्या आणि आपले कार्य घेऊन तुझ्या पायाकडे येऊन तुझ्या पायाकडे घेऊन ये. काही आपल्या लेकरा व्हायला उतर घांगड्या सोड. आता आपण सगळं कुटुंब रक्षण केलं ह्याच्या रक्षण सुखाचं बरा कर.
तर मित्रांनो, आज खूप बरं वाटलं अशा चाळ्याला येऊन की karendekhol Chala आहे आणि थोडीशी वाट कंजेस्टेड आहे की आणि संपूर्ण आता चढावं लागणार आहे, कारण येताना थोडासा उतार होता. पण अगदी बोलतात ना जागृत असं हा चाळा आहे. या साईडला आला तर नक्की या, रस्ताही दाखवतो आहे मी. वेंगुर्ल्याच्या अगदी जवळ आहे आणि फेमस आहे. आणि तुमच्यासाठी एवढे कष्ट घेऊन धावाधाव करतो आहे आम्ही, का तर सगळ्यांना देवस्थानात कळावी. आजची युवा पिढी जी वाहवत चालली आहे ती कुठेतरी ह्या देवस्थानाला यावी यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. जो होय महाराजा ब्लॉग यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की लोकांपर्यंत आपल्या देवस्थानाची माहिती कळली पाहिजे. आणि लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. तर आता आम्ही चाललो परत, आता वेंगुर्ला पेट्रोल भरणार, पोटपूजा करणार अँड गो टू उपरलकर महाराज. तर चला, तसा मित्रांनो रस्ता आहे, थोडासा चढाव लागला. हे मंदिर आहे. हम्म.